धुळे तालुक्यातील पुरमेपाडासह इतर भागात अवैध धंद्यांचं निवेदन देण्यासाठी गेलेल्या एकलव्य संघटनेचे पदाधिकारी तथा माजी पंचायत समिती सदस्य विश्वनाथ भगवान सोनवणे यांना एसपींनी आठ तास थांबवून अवैध धंद्यांच्या भागात घेऊन गेल्याचा आरोप एकलव्य संघटनेचे पदाधिकारी तथा माजी पंचायत समिती सदस्य विश्वनाथ सोनवणे यांनी केला आहे. याबाबत एसपींची थेट पालकमंत्र्यांकडे तक्रार करण्यात आली आहे. या प्रकरणात पालकमंत्र्यांनी एसपींना योग्य ती समज देण्याची मागणी एकलव्य संघटनेने पालकमंत्र्यांकडे केली आहे. एसपींचं वर्तणूक कायद्याला न शोभणारं असल्याची प्रतिक्रिया ॲडव्होकेट राजन वाघ यांनी दिली आहे. दहा जुलै रोजी पुरमेपाडा भागासह इतर भागातील अवैध धंद्यांसह चुकीच्या प्रकाराबाबत एसपींना एकलव्य संघटनेचे पदाधिकारी निवेदन देण्यासाठी गेले होते. एसपींनी निवेदन स्वीकारून तब्बल आठ तास बसवून ठेवल्याचा आरोप सोनवणे यांनी केला आहे. त्यानंतर एल सी बीचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसोबत ज्या भागात अवैध धंदे सुरू आहे त्या भागात मला घेऊन गेले. त्यामुळे एसपींच्या या वागणुकीमुळे माझ्या जीवितास धोका निर्माण झाला असून जीवितास बरे वाईट झाल्यास एस पी आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा एकलव्य संघटनेने पालकमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. यावेळी ॲडव्होकेट राजन वाघ, एकलव्य संघटनेचे जिल्हा संघटक विश्वनाथ सोनवणे, कमल सूर्यवंशी, रवी बोरसे, दिलीप मालचे, धावल ठाकरे, आनंद मालचे, राजेंद्र गायकवाड, शंकर मालचे, सोमनाथ सोनवणे, युवराज वाघ आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज एकलव्य संघटनेकडनं धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन देण्यात आलं होतं.
बोल ना.
निवेदनाचा विषय अतिशय गंभीर असा आहे की धुळे जिल्ह्याचे जे प्रशासकीय अधिकारी, प्रमुख अधिकारी आहेत एस पी साहेब, यांनी काल आमच्या कार्यकर्त्याला निवेदन देण्यासाठी गे गेलं असताना की त्याच्या गावामध्ये दोन नंबरचे धंदे बोकावलेत आणि त्या दोन नंबरच्या धंद्यामध्ये धंद्यावरती बसणारे जे मुलं आहेत ते आजूबाजूच्या जे कॉलेजच्या पोरी आहेत त्यांची नावं घेतात आणि प्रांजळ अशी मागणी करण्यासाठी आमचा कार्यकर्ता त्या ठिकाणी गेला होता की तुम्ही साहेब या गुंडांचा बंदोबस्त करा.
मोबाईल मागे.
असं असताना एस पी साहेबांनी रात्री आठ वाजेपर्यंत त्याला त्या ठिकाणी बसून ठेवलं आणि बसवल्यानंतर त्याच्या गावात जाऊन त्यालाच सांगितलं की चल आता तू इथं पुढारक्या करतोय तर तू आम्हाला दाखव की कुठे कुठे दोन नंबरचे धंदे चालतात. म्हणजे आम्ही जर गावात तर समाजासाठी जर काही करत असू आणि त्याच्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला मदतीला बोलवत असू आणि पोलीस प्रशासन अशा पद्धतीने जर आम्हाला वागणूक देत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. म्हणून आज आम्ही माननीय पालकमंत्री यांना निवेदनाद्वारे कळवलं आहे की धुळे जिल्ह्यामध्ये या प्रशासनाचा कशा पद्धतीने कारभार चालू आहे, ही सामाजिक सामाजिक चळवळ असताना देखील त्याची गळचेपी करण्याचा प्रयत्न माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडनं या ठिकाणी होतोय.
आणि त्याचबरोबर बरोबर उद्या उठून जर आमच्या कार्यकर्त्याला जर काही झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार एस पी साहेब असतील, असं देखील आम्ही या निवेदनाद्वारे माननीय पालकमंत्री यांना कळवलं आहे. आणि हा जो प्रकार आहे हा अतिशय गंभीर प्रकार आहे. हा म्हणजे कारण नसताना हा काही आरोपी नव्हता, हा लोकांच्या कल्याणासाठीच त्याची मागणी त्या ठिकाणी मांडण्यासाठी गेला होता आणि याला आरोपीसारखं त्या ठिकाणी ट्रीट केलं. तर हे अतिशय गंभीर कृत्य या ठिकाणी एक जबाबदार पोलीस अधिकारी यांच्याकडनं झालेला आहे. म्हणून आम्ही त्याचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो, विरोध करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळात.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.